बलिप्रतिपदा बळीराजा स्मरण दिवस बळीराजा शेतकरी बांधवांचा सन्मान दिवस. ईडा पिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे. बळीराजा शेतकरी बांधवांना आत्मसन्मान प्राप्त झाला पाहिजे, त्यांना गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी जगद्गुरु संत तुकाराम महाराज सर्व संत महात्मे सार्वजनिक जयंती उत्सव समिती सत्यशोधक विचार परिषद तथा क्रांती ज्योती ब्रिगेड व राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने गेल्या सहा सात वर्षांपासून बलिप्रतिपदा बळीराजा स्मरण दिवस बळीराजा शेतकरी बांधवांचा सन्मान दिवस म्हणून शेतकरी शेतमजूर बांधवांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्याचा उपक्रम सातत्याने राबवत असतो. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जलाभिषेक व हार अर्पण करून सम्राट बळीराजाच्या प्रतिमा पूजन करून शेतकरी बांधवांना सन्मानित करण्यात येते. या वर्षी सुद्धा हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवसृष्टी येथे उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भागवान उगले, योगेश डांगे, संतोष सातव, दीपक फाळके, प्रवीण भोपळे, विनल मिरगे, कैलास मुर्हे, मोहनराव गुरु, राजू बोंडे, विश्वनाथ जमवजाळ तसेच विजय मनोहरराव डोंगे यांनी पुढाकार घेतला.
संपूर्ण त्यांच्या प्रजेला सुद्धा सांगायचे की कर्म करा, कर्म केल्याशिवाय तुम्हाला कोणतंही फळ मिळणार नाही. शेती करा आणि आपली उपजीविका ते भागवायचे स्वतः शेती करून, असे ते राजे होते बळीराजा. ते दानीसुद्धा होते. त्यांच्या दातृत्वाचा फायदा घेऊन वामनाने त्या काळामध्ये त्यांना तीन पावलं भूमी म्हणजे तीन प्रकारचे दान मागले होते. म्हणजे त्यांचं ज्ञानदान, ज्ञानाचं जे आहे तो अधिकार, त्यांचा राजाचा जो ज्ञानावर अधिकार होता तो काढून घेतला होता. त्यानंतर त्यांचा जो शेती किंवा जी जमीनदारी आहे त्याच्यावरचा अधिकार काढून घेतला होता. आणि तिसरं म्हणजे वक्तृत्व, बोलण्याचा जो अधिकार आहे तो काढून घेतला होता. अशा तीन प्रकारचं दान त्यांनी मागितलं होतं. आणि शेतकऱ्याला एक प्रकारे आजही तीच परिस्थिती आहे. बळीराजा आजही पिसल्या जात आहे. बळीराजाचे तिन्ही अधिकार काढलेला आहे, त्याची त्याचं सरकार नाही, असलं सरकार तरी आश्वासनं दिले जातात. म्हणून बळीराजा जो आहे शेतकरी राजा, त्याचा सन्मान करावा या दृष्टीनं सर्व शेतकरी मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याच्यामध्ये सर्व सन्मान गणमान्य व्यक्ती आहेत. त्या गणमान्य व्यक्तींकडून आज सर्व शेतकऱ्यांचा आपण सन्मान घेऊया. म्हणजे शेतकऱ्यांचा सन्मान हाच बळीराजाचा सन्मान.